तौसिफ खान यांच्या दावते वलिमामध्ये एम आय एमचे नेते उपस्थित. Karanja शहरातील ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन युवकचे Karanja तालुका अध्यक्ष तौसिफ खान यांचे दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीसला Karanja शहरात लग्न सोहळा संपन्न झाला. त्यानंतर दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीसला शहरातील साहिल लॉन येथे सायंकाळी सात वाजता दावते वलिमा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तौसिफ खान यांनी शुभेच्छा व आशीर्वाद देण्यासाठी भरपूर प्रमाणात विविध पक्षाचे पदाधिकारी आले होते. विशेष म्हणजे ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन महाराष्ट्र उपाध्यक्ष सय्यद मोईन यांचे आगमन होत असल्याची माहिती ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनचे Karanja शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मिळाली. त्यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन महाराष्ट्र उपाध्यक्ष सय्यद मोईन व सोबत आलेले मुसाभाई लाला, नजीरभाई, नासिर खान, मजरभाई, अमरावती महानगरपालिकेचे सदस्य सलाहुद्दीन भाई यांचे जल्लोषात फटाके फोडून स्वागत केले व तसेच ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन Karanja शहर अध्यक्ष सय्यद नसरुद्दीन खतीब, अक्रम रेजीवाले, काँग्रेस पक्षाचे नेते सुनील धाबेकर, किसान काँग्रेसचे प्रदेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष देवानंद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे सोनालीताई ठाकूर, गोविंदजी वर्मा, मोहन भाऊ तसेच शहरातील समाजसेवक शेख वहीदभाई, नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, सामाजिक कार्यकर्ते अकबरभाई फौजी, सामाजिक कार्यकर्ते राजिकभाई, सामाजिक कार्यकर्ते कादरभाई, अजगरभाई फौजी, वसीमभाई, राजाभाई, बिलालभाई, कामरानभाई यांनी यांना तौसिफ खान यांचे वडील असद खान यांनी स्वागत केले व उपस्थित पाहुण्यांची तौसिफ खान यांची गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या.